G News चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G News चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील गदादीनगरमध्ये राहणारे हरिओम बापू मैड यांच्या सोन्याच्या दुकानामध्ये धाडसी चोरी होण्याची घटना घडली आहे. याबाबत घडलेली घटना अशी की कर्जत शहरातील गदादीनगर येथे राहत असणारे हरिओम बापू मैड यांच्या साई ज्वेलर्स या दुकानामध्ये दोन अनोळखी महिलांनी दागिने खरेदी करण्याच्या उद्देशाने येऊन दागिने पाहत असताना हात चलाखीने दुकानातील अडोतीस हजार पंच्याण्णव रुपये किमतीचे चांदीचे दागिने चोरून नेण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता कलम दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिवाळीच्या सणाच्या वेळी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने चोरीच्या घटनामध्ये तसेच सराफ व्यावसायिकांच्या दुकानामध्ये चोरीच्या घटना घडले घडल्या असल्याने श्री पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हा शाखे यांच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार हृदय घोडके, भीमराज खरसे, श्यामसुंदर जाधव, योगेश कर्डिले, महादेव भांड, महिला पोलीस अंमलदार चिमा काळे यांचे पथक तयार करून सदर पथक गुन्हे उघडकीस आणण्याकरता सूचना व मार्गदर्शन करून रवाना करण्यात आले होते. अठ्ठावीस तारखेला हे पथक जामखेड परिसरामध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोरी करणारे तसेच सराफ व्यावसायिकांच्या दुकानामध्ये दागिन्यांची चोरी करणारे महिला आरोपीची माहिती काढत असताना बीड जिल्ह्यामधून काही महिला जामखेड परिसरात येऊन सराफ व्यावसायिकांचे लक्ष विचलित करून दागिने चोरी करत असल्याची माहिती मिळाली. या संदर्भात दोन महिला या पुन्हा चोरी करण्यासाठी जामखेड बस स्टँड परिसरामध्ये आल्याची माहिती पथकाला मिळाली. तात्काळ जामखेड बस स्टँड परिसरामध्ये जाऊन त्यांनी खात्री करून दोन संशयित महिला दिसून आल्या. या महिलांना महिला पोलीस अंमलदार यांच्यामार्फत ताब्यात घेण्यात आले. नावे विचारले असता त्यांनी शांताबाई राधाकिसन जाधव वय पंचावन्न वर्ष, राहणार हिवरसिंगा, तालुका शिरूर, बीड, तर दुसरीचे नाव निलावती लक्ष्मण केंगार, वय बावन्न वर्षे, राहणार मुर्शिदापूर, तालुका जिल्हा बीड असे असल्याचे सांगितले. या महिलांच्या ताब्यातून एकोणपन्नास हजार आठशे पंच्याहत्तर रुपये किमतीचे चांदीचे दागिने हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. ताब्यातील महिला आरोपींना कर्जत पोलीस ठाण्यामध्ये या ठिकाणी पोलिसांच्या कर्जत पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.